Bhima कोरेगावच्या युद्धाला यंदा 206 वर्ष पूर्ण होत आहेत. Bhima Koregaon येथे गेल्या काही वर्षांपूर्वी विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या आंबेडकरी जनसमुदायावर हल्ला करण्यात आला होता. यानंतर भीमा कोरेगावच्या इतिहासाचा सर्वांनाच परिचय झाला. त्यामुळे 1 जानेवारी रोजी Bhima Koregaon येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखोंचा भीमसागर उसळतो. आंबेडकरी जनता प्रचंड संख्येने राज्यासह देशाच्या विविध भागातून भीमा कोरेगावला येत असते. प्रचंड गर्दीमुळे सर्वांनाच तिथे जाणे शक्य नसते. हे ओळखून माजी नगरसेवक जितेंद्र उंदा शिरसाट यांनी स्वखर्चाने Bhima Koregaon विजयस्तंभाची हुबेहूब प्रतिकृती उभारली. धुळे शहरात साक्री रोडवरील भीमनगर येथे प्रवेशद्वारा शेजारी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांच्या मध्यभागी उभारलेला हा विजयस्तंभ सर्वांचे लक्ष वेधून घेतो. जे आंबेडकरी अनुयायी भीमे कोरेगावला अभिवादनासाठी जाऊ शकत नाही, ते भीमनगरात येऊन Bhima Koregaon प्रतिकृतीला अभिवादन करतात. इंजिनियर धर्मेंद्र झालटे यांच्या सहकार्याने उभारलेल्या या प्रतिकृतीला यंदा 7 वर्ष पूर्ण होत आहेत. दरवर्षी 31 डिसेंबरच्या मध्यरात्री तसेच 1 जानेवारीला दिवसभर व रात्री अभिवादनासाठी मोठी गर्दी उसळते. डीजेच्या तालावर तरुणाईचा जल्लोष पाहण्यासारखा असतो. या वर्षी देखील भीमनगरात भीमा कोरेगावच्या प्रतिकृतीला आंबेडकरी जनतेने अभिवादन केले. दरवर्षी ही संख्या वाढतच आहे. जितेंद्र शिरसाट व युवा नेते धनराज शिरसाट यांनी आलेल्या जनतेचे स्वागत करून सर्वांना अभिवादनाची सोय करून दिली. त्यामुळे जितेंद्र शिरसाट यांच्या कार्याचे सर्वांनीच कौतुक केले.
माझं नाव जितेंद्र उंदा शिरसाट, माजी नगरसेवक धुळे. Bhima Koregaon कृती आपण धुळे शहरात भीमनगर साखरोला उभारण्यात आलेली आहे. तर आपले पुण्याचं जे Bhima Koregaon आहे त्याला 206 वर्षे झालेले आहे आणि आपले जे Bhima Koregaon धुळ्यात भीमनगरमध्ये उभारण्यात आलेले आहे याला हे 7वं वर्ष आहे. तर आपले काही लोक नंदुरबार, जळगाव, धुळे काही लोक तिथपर्यंत आपले गरीब लोक जाऊ नाही शकत दर्शनाला. त्याच्यामुळे आपल्या धुळ्याकर जनता, नंदुरबार, खानदेश आपल्या सर्व बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे बुवा, जो तिथपर्यंत जाऊ नाही शकत त्यांनी धुळे भीमनगर इथं येऊन भीमा कोरेगावच्या स्तंभाचं दर्शन घ्यावा. जय भीम.